नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आली पंधरा हजार तीनशे बारा क्विंटल, किमान दर आहे सातशे, कमाल दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे तेराशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली चौदा हजार चारशे सत्तावीस क्विंटल, किमान दर आहे शंभर, कमाल दर आहे तेवीसशे, सर्वसाधारण दर आहे आठशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आली दहा हजार सातशे चौदा क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे एकोणीसशे, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेली आहे सात हजार नऊशे ब्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे चारशे एक्कावन्न, कमाल दर आहे अठराशे एक, सर्वसाधारण दर आहे चौदाशे दहा रुपये.